नमस्कार मित्रांनो, आपले मानसिक आरोग्य या विशेष सत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. खरं तर आजचे युग म्हणजे धकाधकीचे जीवन झाले. प्रत्येक माणूस एका वेगळ्या गोष्टीमागं पळतोय पळतोय धावतोय आणि त्याचंच पर्यवसान होतंय ते म्हणजे काळजीमध्ये. आणि नैसर्गिकरित्या जर बघायचं झालं तर मनामध्ये वाटणारी हुरहुरतीची भावना म्हणजेच काळजी. मग तुम्ही म्हणाल काळजी कोणाला नाही? अर्थात काळजी लहान बालकापासून ती वृद्ध वयाच्या व्यक्तीपर्यंत ही काळजी आहे. मग एखादी काळजीचं पर्यवसन रूपांतर होतं ते म्हणजे चिंता, त्यातून चिंता विकृती. मग आता प्रश्न पडतो, मग चिंता म्हणजे काय, काळजी म्हणजे काय? नक्कीच काळजी जर बघितलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये काळजी नावाची गोष्ट नक्कीच असते. मग ती गृहिणीला काळजी असतं आपलं कुटुंब कसं चालायचं, त्या घरातल्या व्यक्तीला वाटतं आपल्या मुलाबाळांचं कसं व्हायचं, एखाद्या विद्यार्थ्याला वाटतं आपले करिअर कसं व्हायचं. ही काळजी थोड्याफार प्रमाणात प्रत्येकाच्या मनामध्ये असते बरं का. आणि हो, काळजी थोडीशी असायलाच हवी, कारण या काळजीचं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या कार्यप्रगतीला चालना देते. आता तर तुम्ही म्हटला की काळजी करायची नाही, आणि मी आता म्हणतोय काळजी थोडी असायला हवी नक्कीच, पण गफलत करू नका. काळजी आणि चिंता याच्यामधला आपण आता समन्वय साधणार आहोत. बघा मित्रांनो, आज डिजिटल युग होतंय, प्रत्येक जण एका वेगळ्या गोष्टीमागं धावतोय आणि ही गोष्ट धावत असताना एकमेकाशी केली जाणारी स्पर्धा, एकमेकांची केली जाणारी तुलना, मी वरचढ की तो वरचढ, एकमेकाशी केली जाणारी ईर्ष्या, या सर्वांच्या भावनेतून आपल्या मनामध्ये, आपल्या मेंदूमध्ये जागृत अवस्थेत येते ती चिंता असते. आणि मग या चिंतेचं पर्यवसान होतं ते आपल्या मानसिक आरोग्यावरती. मग साधारणपणे ज्या वेळेला आपलं मानसिक आरोग्य बिघडतं त्याच वेळेला आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येऊ लागतात. मग ते आत्महत्येचे विचार असतील किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये मन रमत नसेल. आता मन रमत नसेल, नकारात्मक विचार, अशा अनेक गोष्टींशी माणूस गढला जातो आणि त्याच रूपांतर पुन्हा होतं ते तुमच्या शरीरावर. मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्या पद्धतीनं आपलं मानसिक आरोग्य आपण जपलं पाहिजे त्याच पद्धतीनं आपलं शारीरिक आरोग्य सुद्धा जपलं पाहिजे. आज टेक्नॉलॉजीचं युग, तंत्रज्ञानाचं युग, प्रत्येकाच्या हातामध्ये एक स्मार्टफोन आहे बरं का, आहे ना? नक्कीच. अहो, हा स्मार्टफोन आपण स्मार्ट बनत चाललोय की मूर्ख बनत चाललोय हेच कळणंच झाले.
अगदी बघावं तेव्हा ती लोकं दिसतात व्हॉट्सअप, इंस्टाग्राम याच्यामध्ये गर्क झालेले दिसून येतात आणि याचाच परिणाम आपल्या मेंदूवरती होत आहे. त्यालाच आपण धारणा असं सुद्धा म्हणू लागतो. आमच्या मानसशास्त्रीय भाषेमध्ये प्रत्यावहन आणि प्रत्याभिज्ञान अशा दोन संकल्पना आपल्याला सांगाव्याशा वाटतात. आजकालच्या या मोबाईल युगामुळे, या तंत्रज्ञानामुळे या दोन्ही गोष्टी प्रत्येकाच्या मेंदूमध्ये कुठेतरी नकारात्मक गोष्टीचं बीज रुतून बसत आहे. स्मरणशक्ती कमी होत आहे, त्याचबरोबर तुमची ऐकण्याची क्षमता कमी होत आहे आणि साधारणपणे जर हे काळ, हा जर माहोल असा चालत राहिला तर नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये तुमच्या ठिकाणी चिंता विकृती आल्याशिवाय राहणार नाही. मग त्याच्यासाठी आपण अनेक गोष्टी पालन केले पाहिजे. मग ते ध्यानधारणा असू दे, प्राणायाम असू दे, योगासन असू दे, अशा कित्येक गोष्टी आपल्याला करणे योग्य असतात, परंतु आपलं मात्र लक्ष नसतं. आपण भूलभुलैयाच्या जमान्यामध्ये आपण त्या गर्तेमध्ये अडकत चाललो आहोत, कारण हा मेंदू दृश्य चित्रफितीच्या माध्यमातून आपल्याला तो खेचत असतो, कारण ते मेंदूचं वैशिष्ट्य असतं. जर तुम्ही थोडंसं विचार करून बघा बरं का, तुम्ही तीन तासाचा चित्रपट बघता बघता ना, नक्कीच बघता. तुम्ही तीन तासाचा चित्रपट बघितल्यानंतर त्याची स्टोरी हुबेहूब एखाद्या व्यक्तीला तुम्ही सांगता, पण तेच जर एखादं पन्नास पानांचं शंभर पानांचं पुस्तक तुम्ही जर वाचन केलं तर ते पुस्तक तुम्ही इतरांना सांगू शकत नाही. एकीकडे शाब्दिक संग्रह असणारं पुस्तक तर दुसरीकडे चित्र स्वरूपात असणारा एखादा चित्रपट, या दोन्हींच्या मध्ये तुमचा मेंदू काय करतो, त्या दृश्य चित्रपटांचा एक संच तुमच्या मेमरीमध्ये तयार करतो आणि साहजिकच ही दृश्य प्रतिमा तुमच्या मेमरीमध्ये साठवली जाते आणि तुम्ही हुबेहूब तो चित्रपट शब्दांच्या द्वारे इतर लोकांना तुम्ही सांगू शकता. मात्र एखादं पुस्तक जे वाचन केलं असेल ते मात्र तुम्ही सांगू शकत नाही, कारण तुमची प्रत्यावहन क्षमता जी आहे ही कुठेतरी कमकुवत होते. आठवून सांगणं, लक्षात ठेवून सांगणं अशा अनेक गोष्टीला सामोरं जावं लागतं ते म्हणजे विद्यार्थ्यांना. आणि परीक्षेचा काळ असला की मात्र बोची होते विद्यार्थ्यांची. सर आम्ही पाठ केले की आमच्या लक्षातच येत नाही, मी खूप अभ्यास केला लक्षात येत नाही. मग काय करतात लोक किंवा विद्यार्थी, सर आम्ही अभ्यास करतो, परीक्षेच्या आदल्या दिवशी आम्ही अभ्यास करतो. म्हणजे बघा, म्हणजे अभ्यास करण्याच्या सवयीसुद्धा आजकाल बदलत चाललेल्या आहे. काही मुलं बघा दोन महिने तीन महिने आधी अभ्यास करतात, ते अभ्यास करून पाठांतर करतात आणि मग परीक्षेला सामोरं जावं लागतं. आणि काही विद्यार्थी असे आहेत जे परीक्षेच्या आदल्या दिवशी अभ्यास केल्यानंतरच आपल्याला आठवतं, ही त्यांची भावना झालेली असते. याचं कारणच हे की तुम्ही तुमच्या मेंदूला कशा प्रकारे डायव्हर्ट करता, तुम्ही तुमच्या ब्रेनला कशा प्रकारे मजबूतीकरण करता, हेच आपल्यावर डिपेंड असतं. सांगण्याचा उद्देश असा मित्रांनो की आजकाल आपण आपल्या मानसिक आरोग्याकडे कुठेतरी दुर्लक्ष करीत आहोत आणि साहजिकच ज्या वेळेला मनुष्य प्राणी या बुद्धिमत्तेकडे, आपल्या मेमरीकडे दुर्लक्ष करेल, त्याच वेळी आपल्याला कुठेतरी ही अधोगती जाणवू लागते. मग पालकसुद्धा विचार करू लागतात, आम्ही याला इतक्या मोठ्या शाळेत घातलं आणि हा अजून असाच आहे, हा तसाच आहे. त्याचबरोबर आपल्या पाल्याची तुलना इतर पाल्याशी करायची, म्हणजे तुलना असेल, त्याचबरोबर अभ्यास पद्धती असतील, या अशा अनेक गोष्टीमध्ये विद्यार्थ्यांच्या मध्ये वाढण्यास वाढीस लागणारी ही चिंताविकृती. मग या चिंताविकृती विद्यार्थ्यांमध्ये वाढीस झाली की त्याचं पर्यवसान होतं कुटुंबावरती, म्हणजेच त्या घरातली असणारी गृहिणी. मग साहजिकच येतात पूर्ण परिवार, म्हणजे केवळ एका गोष्टीवरती आधारित संपूर्ण कुटुंब हे एका चिंतेच्या काळजीच्या भोवऱ्यामध्ये अडकत अडकत चाललेलं आहे. हे या विज्ञान युगामध्ये कुठेतरी आपण विचार करायला पाहिजे. कारण आपण बघतो आपल्या जीवनामध्ये समस्या ह्या आहेतच आणि असणारच आहे. समस्येशिवाय जीवन नाही मित्रांनो. आणि या समस्येवरती ज्याला जिंकायचं आहे, ज्या समस्येवरतून ज्या समस्येमधून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला एकवीस दिवसांचा प्रोग्राम हा निश्चित तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. काळजी, टेन्शन, भीती, ताणतणाव या सगळ्यांच्या मधून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल ना तर हा उपाय नक्कीच तुम्ही अवलंबवा. काय करायचं आहे, तुमच्या मेंदूला एक संवेदना द्यायची आहे आणि ही संवेदना ज्या वेळेला तुम्ही सतत एकवीस दिवस देत राहाल त्याच वेळेला तुमच्या मनामध्ये असणारं, तुमच्या ब्रेनमध्ये असणारे सेल्स हे जागृतावस्थेत येतात आणि बावीसाव्या दिवसापासून तुमच्या मनाला हवी असणारी गोष्ट ही नक्कीच अंमलात यायला सुरू होते. आणि हा मिरॅकल नाही बरं का, हे प्रत्येकाच्या व्यक्तीमधला पोटेन्शियल आहे जे तुम्ही आम्ही संपूर्ण जग अवलंबत आहे. आणि त्यासाठीच ही गोष्ट ज्याला एकवीस दिवसाचा प्रोग्राम म्हणून आज मानसशास्त्रामध्ये प्रचलित आहे, तोच उपाय आज तुम्ही आजपासून तुम्ही करायला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या मनामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या पूर्ण मानसिक आरोग्यामध्ये, शारीरिक आरोग्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि याचंच ज्या वेळेला तुम्ही एकवीस दिवसाचा प्रोग्राम अवलंब करता त्याच वेळेला फक्त तुम्हीच नाही तर तुमच्या बरोबर तुमच्या आजूबाजूची परिस्थिती, तुमचं कुटुंब, तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक यांच्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी ही स्थलांतरित होत असते. कारण सृष्टीचा नियम आहे, जे तुम्ही मनापासून, पॉझिटिव्हपासून, सकारात्मकपासून तुम्ही द्याल तशीच एनर्जी तुम्हाला या सृष्टीकडून मिळत राहते. बघा मित्रा, आपल्याला या समस्येमधून जर बाहेर पडायचं असेल तर नक्कीच हा एकवीस दिवसाचा प्रोग्राम तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. आता तुम्ही म्हणाल की एकवीस दिवस मी म्हणतोय म्हणजे नेमकं काय करायचं, हो ना? साहजिकच आहे, प्रश्न हा पडायलाच पाहिजे. आणि प्रश्न पडणं म्हणजेच या समस्येवरचं उत्तर मिळवण्यासाठी तुम्ही एक दिवस पुढे येणं आहे. आता तुम्ही एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही हत्ती पाहिलाय, एक भला मोठा हत्ती असतो आणि हत्तीच्या पायामध्ये साखळदंड असतं. इतका भला मोठा हत्ती असतो, परंतु तो साखळदंड कधीही उखाडू शकत नाही. कारण का? कारण लहानपणी त्याला शिकवलेलं असतं की साखळदंडामध्ये त्याचा पाय जेव्हा बांधलेला असतो तेव्हा ते प्रयत्न करूनही निघत नाही, निघत नाही म्हणून तो प्रयत्न करायचा थांबतो आणि त्याच साखळदंडामध्ये तो मोठा होतो, मोठा होतो आणि मोठा होऊन सुद्धा त्याला त्याची ताकद कळत नसते आणि साहजिकच मोठा होऊन सुद्धा तो साखळदंड कधीही तोडू शकत नाही. माणसाचंही असंच असतं. आणि हाच विचार हत्तीच्या मनामध्ये बसलेला असतो की हा साखळदंड आपण तोडू शकत नाही. अगदी माणसाचंही तसंच असतं. आपण विचार करत असताना आपण विचार करतो की हे मला कधीच जमणार नाही, मला हे जमणारच नाही. आणि मग जमणार नाही म्हटल्यानंतर अधोगतीला सुरुवात होते. आणि ही जर अधोगती करायची नसेल तर त्यासाठी आपण डेली दररोज या एकवीस दिवसाच्या प्रोग्राममध्ये सहभागी झालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये रोज आपल्या मेंदूला एक प्रकारची सकारात्मक कमांड देणे, सूचना देणे की मी हे करू शकतो, हे रोज तुम्ही सकाळी उठल्या उठल्या बोलणे म्हणजेच तुमच्या मेंदूतील जे सेल्स आहेत त्याची जागृत अवस्थेत आणूपर्यंत तुम्ही हे एकवीस दिवस सतत ज्या वेळेला तुम्ही मारा करता मेंदूवरती त्याच वेळेला तुमच्या मेंदूमधून हे जागृतावस्थेची सेल्स पॉझिटिव्ह एनर्जी बनत या सृष्टीमध्ये रममाण होतात आणि तुम्हाला हवी असणारी गोष्ट आपसुकच मिळण्यास सुरुवात. जर एखादी गोष्ट करत असताना आपल्याला हे जमणार नाही, जमणार नाही असं म्हणण्यापेक्षा ही गोष्ट मला जमत आहे, ही गोष्ट मी करू शकतो आणि ही गोष्ट मला करण्यासाठी मी स्वतःहून पुढाकार घेतोय, अशा प्रकारचा सकारात्मक जर विचार तुम्ही करू लागला तर नक्कीच तुम्हाला हवी असणारी गोष्ट ही तुमच्यापर्यंत पोहोचण्यास कधीही वेळ लागणार नाही. कारण नकारात्मक गोष्ट आणि सकारात्मक गोष्ट ही फक्त बोलण्यासारखी किंवा बघण्यासारखी गोष्ट नसून ही अंमलात आणण्याची गोष्ट आहे.
त्या काचेच्या ग्लासमध्ये पाणी आहे आणि तो जर ग्लास अर्धा ग्लास असेल पाण्यानं भरलेला तर त्यावेळेला त्या ग्लासकडे बघण्याच्या दोन दृष्टिकोन असू शकतात. एक जण म्हणेल की हा ग्लास अर्धा आहे आणि दुसरा म्हणेल की हा ग्लास अर्धा रिकामा आहे. म्हणजे एका व्यक्तीचं फक्त पाण्याकडे कॉन्सन्ट्रेशन झालं तर दुसऱ्या व्यक्तीचं जो भाग रिकामा होता त्या रिकाम्या गोष्टीकडे गेलं. म्हणजेच एका गोष्टीकडे दोन व्यक्तींचे बघण्याचे अंदाज हे वेगळे असतात. आणि जर तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जीने काम करायचं असेल तर त्याच्यामध्ये ही गोष्ट फक्त मी करू शकतो आणि ती गोष्ट फक्त मीच करणार असा विचार जेव्हा तुमच्या मनामध्ये येईल त्याच वेळी नक्की तुमच्या मेंदूमधून ती संवेदना जागृत होईल आणि ती संवेदनाची जाणीव एकदा का निर्माण झाली की मग त्या जाणीवेची अवस्था कृतीमध्ये होते आणि एकदा कृती निर्माण झाली की तुमच्या हातून नक्कीच ते चांगलं वर्तन घडू लागतं आणि एकदा वर्तन निर्माण झालं की आपसुकच तुमच्यातले अडथळे, तुमच्यातले मार्ग रिकामे होतात. अशा प्रकारचा एकवीस दिवसाचा प्रोग्राम असं सतत एकवीस दिवस तुम्ही करत राहिला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या परिवारामध्ये चांगले बदल घडतील याची आम्हाला अपेक्षा आहे.